श्री स्वामी समर्थम बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे माघ पौर्णिमा ही अत्यंत शुभ तिथी मानली जात आहे कारण यंदा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार होत आहे या दिवशी गंगास्नान दान उपवास आणि विशेष पूजा केल्यानं जबरदस्त लाभ मिळतो असं मानलं जातं या महासंयोगामध्ये गंगास्नान शाही स्नान आणि महाकुंभमेळा अधिक शुभ फलदायी ठरणार असल्याचंही सांगितलं जाते या दिवशी भगवान श्री विष्णू चंद्रदेव आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्यानं धनप्राप्ती पितृदोष निवारण आणि मनशांती मिळते अशी मान्यता आहे चला तर मग कोणते अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासाठी अधिक शुभ फलदायी ठरू शकतात आणि कोणत्या मंत्राचा जप या दिवशी करावा यासंबंधी संपूर्ण माहिती सविस्तर जाणून घेऊया पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका हिंदू धर्मग्रंथानुसार माघ पौर्णिमेचं फार महत्त्व आहे माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हटलं जातं धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं दान करणं फार शुभ मानलं जातं असं म्हणतात की असं केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात त्याचबरोबर अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमात स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळू शकते त्याचबरोबर देवी लक्ष्मी भगवान श्रीहरिविष्णू आणि भगवान शंकराची पूजा केल्यानं सुखसमृद्धी प्राप्त होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं दोन हजार पंचवीसमध्ये पौर्णिमेचा शुभमुहूर्त काय आहे ते आधी जाणून घेऊया हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याची शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल त्याचबरोबर पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे या दिवशी स्नानदानाचं विशेष महत्त्व आहे आता माघी पौर्णिमा एवढी विशेष का आहे तर माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता असं सांगितलं जातं यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता देवी लक्ष्मीची आराधना केल्यानं समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो अशी मान्यताही आहे शिवाय हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलं गेले की जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते शिवाय गंगास्नानासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी दान करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं असं मानलं जातं की माघ पौर्णिमेच्या दिवशी अन्न वस्त्र आणि गहू दान केल्यानं भगवान श्रीहरी विष्णूंचे आणि भगवान महादेवांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात माघ पौर्णिमा हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे विशेष फलदायी ठरू शकतात म्हणूनच धनला पितृदोष निवारण पुण्यप्राप्ती आणि मनशांतीसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा आपण बघूया माघ पौर्णिमेच्या दिवशी गंगास्नान गंगास्नान गंगा स्नान करण्याला विशेष महत्व आहे मात्र जी लोक गंगा स्नान करू इच्छित असाल पण ते शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून आंघोळ करावी आणि गंगा यमुनेचं गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिने सन्निधीम कुरू या मंत्राचा जप करावा यामुळे गंगा स्नानाचं पुण्य प्राप्त होतं असं म्हणतात शिवाय स्नानानंतर तुळशी समोर तुपाचा दिवा लावावा आणि भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावा यावेळी माता लक्ष्मीचंही ध्यान करावं यामुळे पुण्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं त्यानंतर या दिवशी आधी सांगितल्याप्रमाणे गहू तांदूळ मूग तीळ आंबट पदार्थ कपडे आणि गुळ दान करावे ज्यांना हे करणं शक्य नसेल तर गरजूंना भोजन द्यावं यामुळे पितृदोष आणि अर्थिक अडचणी दूर होतात शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा उपाय आणि महालक्ष्मीची साधना म्हणजे संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीसाठी तुपाचा दिवा लावावा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा गव्हाच्या पिठाचा दिवा लावावा आणि अशा पद्धतीनं दीपदान करावं यामुळे धनप्राप्ती होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी जलदान किंवा तर्पण केल्यानं देखील पितृदोष शांती मिळू शकते जर श्राद्ध शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं सांगितलं जातं शिवाय माघी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करावी यावेळी ओम सोमाय नम या मंत्राचा जप करावा रात्रीच्या वेळी अन्नग्रहण न करता फक्त दूध प्यावं आणि उपवास ठेवावा यामुळे ग्रहदोष शांत होतात असंही सांगितलं जातं शिवाय कौटुंबिक सुखासाठी आणि विवाह बाधा निवारण्यासाठी आणखी महत्त्वाचा उपाय म्हणजे जर विवाहात अडचण येत असतील तर माघी पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीनं एकत्र चंद्रदर्शन करून गोड पदार्थाचं सेवन करावं मुलांच्या लग्नासाठी अडचण येत असतील तर आईने चंद्रदेवाला केशरयुक्त दूध अर्पण करावं यामुळे विवाहातील बाधा दूर होतात असं सांगितलं जातं शिवाय आणखी महत्त्वाचा उपाय जो या दिवशी केला जाऊ शकतो तो म्हणजे रात्री चंद्रप्रकाशात सुपारी तांदूळ साखर आणि पांढरे फूल ठेवून नंतर ते पाण्यात विसर्जित करावे चंद्रदेवाला नमस्कार करून हे सर्व साहित्य विसर्जित करावं माघी पौर्णिमेला चांदीच्या भांड्यात पाणी ठेवल्यानं देखील घरात सौभाग्य वाढतं असं सांगितलं जातं हे उपाय श्रद्धेने आणि मनपूर्वक केल्याने शुभ फळ प्राप्ती होते असं म्हणतात त्यामुळे एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा हा शुभ महायोग आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा समृद्धी आणि सुख शांती घेऊन येण्यास नक्कीच मदत करू शकेल हे उपाय आपण या दिवशी करू शकता मात्र यातील कोणताही एक उपाय श्रद्धा भक्ती अंतकरणाने नक्की करावा ज्याचे लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील शिवाय माघी पौर्णिमेला गंगास्नान दान जप आणि पूजा करून अधिकाधिक पुण्य मिळवण्याचाही प्रयत्न करावा तसेच हे, हे सगळे उपाय आपण श्रद्धा आणि विश्वासाने केले तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळते तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेवदत्त